नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण ही काटेदार चकली बघू शकतात, अगदी सुरेख झालेली आहे आणि ही जी चकली आहे ती अगदी आपण झटपट बनवलेली आहे, भाजणीची नाही आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर खास गणेश गौरीसाठी आपण ह्या चकल्या बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मुगाची डाळ घ्यायची आहे, ती छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आपल्याला. आता मी इथे मेजरमेंट एका वाटीने घेतलेलं आहे. आपल्याला पण जे सोयीस्कर असेल ग्लास वाटी आपण त्यांनी घेऊ शकतात. एक वाटी डाळ मी इथे घेतलेली, त्यासाठी आपल्याला 3 वाटी पाणी घालायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त आपल्याला करायचं नाही आहे, अगदी मेजरमेंटच व्यवस्थित घ्यायचं आहे, तेव्हाच आपली चकली जी आहे ती परफेक्ट होणार आहे. आता मी इथे काय केलं, थोडंसं मीठ घातलं आणि अगदी 1 चम्मच जे आहे ते तेल सोडून घेतलं त्याच्यामध्ये आणि आता आपण त्याला छान असं शिट्टी लावून घेऊया. आता जर आपल्याकडे 2 कुकर असेल ना तर दुसऱ्या कुकरमध्ये लगेच आपल्याला मैदा वाफून घ्यायचा आहे. आता जर आपल्याकडे एकच कुकर असेल तर सगळ्यात आधी आपल्याला मैदा वाफून घ्यायचा आहे, कारण की डाळ शिजण्यासाठी अगदी काहीच वेळ लागत नाही. मैदा आता मैद्याचं प्रमाण आपल्याला 1 वाटी पिठासाठी, 1 वाटी डाळीसाठी 4 वाटी मैद्याचं प्रमाण घ्यायचं आहे. जर आपण अर्धा वाटी डाळ घेत असाल तर 2 वाटी आपल्याला मैदा घालायचा आहे. तर हे मेजरमेंट जे आहे ते अगदी परफेक्ट आपल्याला करून घ्यायचं आहे. तर मैदा जो आहे तो अगदी सुती कॉटनमध्ये आपल्याला छान असा घट्ट बांधून घ्यायचा आहे, जेणे की त्याच्यामध्ये हवा जाणार नाही, कारण की हवा वगैरे गेला तर थोडासा आपला मैदा जो आहे तो वलसर होऊ शकतो, म्हणून अगदी फिट असं आपल्याला त्याचं जे आहे ते गाठ बांधून घ्यायची आहे. आता आपल्याला ही जी पोटली आहे त्याला पाणी नाही लागू द्यायचं आहे, अशा प्रकारे आपल्याला त्याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर मैदा पण आपल्याला जवळपास 15 ते 20 मिनिटे छान असं वाफून घ्यायचं आहे आणि मुगाची डाळ तर अगदी पटकन आपली शिजून निघते. आता मैदा मी इथे वाफून घेतलेला आहे. तर जर आपल्याकडे एकच कुकर असेल ना तर पहिला मैदा वाफून घ्या, म्हणजे ही प्रोसेस करायला आपल्याला वेळ लागेल, तोपर्यंत डाळ आपली शिजून जाते. आता मैदा गरम असतानाच पूर्ण आपल्याला त्याचं जे गाठी झालेल्या आहेत ना ते मोडून घ्यायचे आहे. डाळ जर व्यवस्थित शिजलेली नसेल तर रईनी हाटून घेऊ शकतात, पण इथे माझी डाळ अगदी मऊसूत अशी शिजून घेतलेली, त्याला अगदी रईनी पण हाटायची आवश्यकता नाही आहे. आता मैदा जर आपल्याकडे वेळ असेल ना तर हातानेच आपण कुस्करू शकतो, पण सध्या हे जे गणेश गौरीसाठी खूप आपली घाई असते, लगबग असते, म्हणून मिक्सरमध्येच आपण फिरून घेऊ शकतात. फक्त आपल्याला चाळून घ्यायचे, जेणे की कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये गाठ राहणार नाही. आता याच्यामध्येच मी तीळ घातलेले आहे भरपूर, जिरे घालायचे, ओवा घालायचे, धने पावडर मी इथे 3 ते 4 चम्मच घातलं. हळद आपल्याला घालायची नाही, अगदी चिमूटभर घालू शकतात. हळदीने आपली chakali जी आहे ती नरम पडू शकते, म्हणून इथे हळद आपण स्किप केलेली आहे. तिखट मीठ आपण आवडीप्रमाणे घेऊ शकतात आणि जिरा आणि धन्याचं प्रमाण पण कमी अधिक आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतात. आता इथे आपण मोहन देखील घालू शकतो, पण मी इथे मोहन घातलेलं नाही आहे. जर आपल्याला मोहन घालायचं असेल तर 4 चम्मच आपण तेलाचे घालू शकतात, पण जास्त पण मोहन जर झालं तर आपली chakali तेलात विरघळू शकते, म्हणून मोहनचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. आता मी इथे काय केलं, डाळ शिजतानाच थोडं तेल टाकून घेतलं, म्हणून मी काही घातलेलं नाही आहे, पण तरी देखील chakali अगदी ठिसूळ झालेली आहे. आणि आपण जी डाळ शिजवलेली आहेत ना, तर ती अगदी गरम असतानाच आपल्याला ही पूर्ण प्रोसेस करायची आहे, कारण की गरम याच्यात छान असं कणिक आपलं मळून झालं ना तर chakali अगदी ठिसूळ होते आणि चव पण खूप छान येते. कोणी म्हणणार देखील नाही की ही chakali जी आहे ती भाजणीची नाही आहे. तर मुगाच्या डाळीने अगदी छान अशी त्याची चव झालेली आहे. तर आपल्याला दिवाळीला तर खूप साऱ्या प्रमाणात करावंच लागतं, म्हणून आपण भाजणीची करू शकतात, पण आता सध्या खूप गडबड असते, तर आपण ही अशी झटपट गणेश गौरीसाठी अशी chakali तयार करू शकतात. आता पीठ आपल्याला जास्त मऊसूत नाही मळायचं आहे, त्याने काय होईल, चकलीला छान असे काटे येणार नाही. जितकं आपण पीठ जाड मळाल ना तितकी आपली chakali जी आहे ती काटेदार होईल. आता मला chakali गाळण्यासाठी कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आपण बघू शकतात झटपट अशी आपली ही chakali जी आहे ती अगदी सहजरित्या गाळल्या जाते. पण आपल्याला काही टिप्स आहेत त्या फॉलो करायचे आहे. म्हणजे काय, आपल्याला पीठ जे आहे ते अगदी कमी प्रमाणातच भिजवायचे, जेणे की काय होईल, पीठ जर थंड झालं ना तर chakali गाळण्यासाठी पण त्रास होतो आणि chakali म्हणावं तशी छान येत नाही. म्हणून पीठ जोपर्यंत गरम आहे किंवा जर कोणी मदतीला असेल तरच जास्त प्रमाणात आपण भिजवू शकतात, नाहीतर आपण कमी कमी प्रमाणात त्याला भिजवून घेऊ शकतात. आता आपण बघू शकता chakali मी अगदी हातात जरी धरली तरी पण आपली chakali तुटत नाही आहे, तर टेक्स्चर अगदी व्यवस्थित आलेलं आहे. तर फक्त जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणानेच छान असं पीठ भिजवा आणि छोट्या थोड्या थोड्या प्रमाणात भिजून आपण तयार करून घेऊ शकतात. chakali जर आपण खरंच ट्राय केली तर ती म्हणणार देखील नाही कोणी की ही भाजणीची नाही आहे. चव खरंच खूप छान झालेली आहे आणि ही chakali झटपट देखील होईल आणि आपली फसणार देखील नाही. तर अशा गडबडीमध्ये आपण ही chakali तयार करू शकतात. फक्त तळण्यासाठी ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या फॉलो करा. म्हणजे तेल आपल्याला जास्त गरम नाही करायचं आहे, गरम करून तेला पुन्हा गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि लो फ्लेम असतानाच आपल्याला त्याच्यामध्ये चकल्या सोडून द्यायच्या आहे. आणि चकल्या सोडल्यावर जोपर्यंत त्याचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत त्याला हलवायचं नाही आहे, नाहीतर आपली chakali तुटू शकते. आणि जर गॅसची फ्लेम आपण जास्तच हाय ठेवली ना तर काय होतं, बाहेरून छान असा सुरेख कलर येतो पण मधून chakali आपली नरमच राहते. तर अशा काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या फॉलो जर केल्यात ना, परफेक्ट अशी आपली ही chakali रेडी होईल. कोणी म्हणणार नाही आपण ही घरी बनवलेली. अगदी मार्केटसारखं आपण त्याच्या 5 वेढे किंवा 7 वेढे अगदी सहजरित्या घालू शकतात. इतकं छान आपली ही chakali झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व चकल्या ज्या आहे त्या तळून घेतलेल्या आहे. आता सर्व बॅच तळून झाल्यानंतर अगदी थंड झाल्यावर पण आपण बघू शकतात बिलकुल तेलकट झालेली नाही आहे. जर आपल्याला chakali नेहमी आपली फसत असेल किंवा जमत नसेल, भीती वाटत असेल तर अशा सोप्या पद्धतीने आपण chakali बनवू शकतात. छान अशी ठिसूळ झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे, तेलकट देखील झालेली नाही आहे. तर गणेश गौरीसाठी आपण ही डिश तयार करू शकतात. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.